तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये अंजली देवासमोर उभी असते. घरात जे काही घडलं ते तिला आठवत असतं. अविनाश तिच्याकडे येतो. अविनाश म्हणतो, अंजली अजूनसुद्धा तू त्या ॲक्सिडेंटचाच विचार करतेस का? अंजली म्हणते, ॲक्सिडेंटचा नाही, पण मी खरं तर आजींचा विचार करते. आता जे काही घडलंय ना त्यामुळे आजीच्या मनातली भीती अजूनच वाढत चालली आहे आणि घरात जे काही चालू आहे त्या सगळ्याचा परिणाम ईश्वरीवरती सुद्धा होतोय. अविनाश म्हणतो, अगं अर्णव आहे ना, तो तिला सांभाळून घेईन, तू नको काळजी करूस. अंजली म्हणते, पण मामा घरातलं एकंदर वातावरण खूप सॅड झालेलं आहे. अविनाश थोडा विचार करतो आणि म्हणतो, घरातलं वातावरण एकदम प्रसन्न होईल. अंजली विचारते, कसं काय? अविनाश म्हणतो, अगं विसरलीस का सात्विका ताईने घालून दिलेली प्रथा, नवीन जोडप्याने एकत्र बसायचं दागिने. अंजलीला ती प्रथा आठवते. अंजली म्हणते, हो मामा खरंच, पण या पूजेसाठी हे हवे होते. त्यांचा फोन पण लागत नाहीये, कुठे असतील ते, कसे असतील? अविनाश म्हणतो, अगं मी तुला सांगितलं होतं ना तिथे रेंजचा प्रॉब्लेम आहे, का काळजी करतेस तू, त्याचा फोन आला होता. बरं मी एक काम करतो, मी ते त्याला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो, तू निश्चिंत राहा, अजिबात काळजी वगैरे करायची नाही आहे तू. अंजली ठीक आहे म्हणते आणि पूजेच्या तयारीला लागते. थोड्या वेळाने अंजलीने सगळे दागिने काढलेले असतात. अर्णव, ईश्वरी त्या दोघांना ती बोलवून घेते. अर्णव विचारतो, ताई बोलवलंस का मला तू? अंजली ईश्वरीला दागिने देते. ती म्हणते, हे दागिने तुझ्यासाठी, राजे शिर्केंचे हे पारंपरिक दागिने आहेत आणि याच्यावर आता फक्त तुझा अधिकार आहे. राजे शिर्केंची एक प्रथा आहे, हे सगळे दागिने नवरात्रीमध्ये घालायचे आणि घरच्या सुनेने, घरच्या लक्ष्मीने देवीची पूजा करायची. अर्णव म्हणतो, ईश्वरी ते दागिने घाल. अंजली म्हणते, तिने दागिने नाही घालायचे, तू तिला घालून द्यायचेच. अर्णव, तशी आपली प्रथा आहे, नवऱ्याने आपल्या बायकोला हे सगळे दागिने घालून द्यायचे असतात आणि त्यानंतर दोघांनी एकत्र मिळून अगदी सागर संगीत देवीची पूजा करायची असते. अर्णव म्हणतो, म्हणजे तुला काय म्हणायचंय, मी हिला घालून द्यायचे हे दागिने सगळे? अंजली म्हणते, हो अरे प्रथा आहे ती. आणि अर्णव विसरलास का तू, आपली आईसुद्धा हे करायची, ही प्रथा पाळायची. अर्णव म्हणतो, हो ताई मला सगळं आठवतंय. ईश्वरी म्हणते, पण ताई हे सगळे दागिने? अंजली म्हणते, ईश्वरी आमची आई असली असती ना तर या दागिन्यांमध्ये तुला बघायला तिला नक्कीच आवडलं असतं. ईश्वरी म्हणते, ताई नको ना ते दागिने, आधीच सगळ्यांचा मूड खराब आहे, सगळे माझ्यावरती या घरात रागवलेले आहेत, त्यात मी हे दागिने घातल्यावरती अजून सगळेजण चिडतील. अंजली म्हणते, ईश्वरी ही माझ्या आईची इच्छा आहे आणि तिची प्रथा आहे ही, ती प्रथा तर मोडू शकत नाही ना. आणि कसं आहे ना, जेव्हापासून ॲक्सिडेंट झाला आहे तेव्हापासून घरातलं जरा वातावरण बिघडलं आहे आणि त्यात तू घरची लक्ष्मी म्हणून, घरची सून म्हणून हे दागिने घातलेस, पूजा केलीस तर सगळ्यांनाच आनंद होईल. ईश्वरी म्हणते, पण ताई आजींना असं वाटतंय की हे सगळं घडतंय ते माझ्यामुळे घडतंय आणि त्यात मी देवीची ही पूजा केली तर?
अंजली म्हणते, ईश्वरी, देवीची पूजा ही तुझ्या हातूनच व्हायला हवी. आणि खरं सांगायचं झालं ना तर जेव्हापासून लग्न करून तू या घरात आली आहेस तेव्हापासून मला होणारा त्रास खूप कमी झाला आहे आणि मला आतून खूप शांत वाटते आणि त्यातून असं वाटतंय की चिंटूसाठी दुसरं कोणी योग्य नसलं असतं. त्यामुळे आता देवीची पूजा ही तुझ्या हातूनच व्हायला हवी. ईश्वरी म्हणते, चालेल, आईंच्या इच्छेखातर मी हे करेन. अंजली ईश्वरीला ते सगळे दागिने देते. तर दुसऱ्या दिवशी ईश्वरी तयार होत असते. अर्णव तिच्याकडे येतो. अर्णव म्हणतो, मी सिंदूर, हे दागिने मी तुला घातले तर चालतील ना? नाहीतर म्हणशील मला तकलीफ देण्यासाठी हे सगळं तुम्ही करताय. ईश्वरी म्हणते, हे बघा, मी हे जे करते ना ते फक्त माझ्या सासूबाईंच्या इच्छेसाठी करते. अर्णव म्हणतो, हे छान आहे, मला तुम्ही नवरा मानत नाही, आपलं लग्न लग्न मानत नाही आणि माझ्या आईला सासूबाई मानता. ईश्वरी म्हणते, मी काय मानते आणि काय मानत नाही हे सांगायची जरूरत तुम्हाला वाटत नाही आहे. अर्णव म्हणतो, बास, बडबड नकोय, किती बडबड करतेस तू, चुप. अर्णव ईश्वरीच्या पायाजवळ बसतो आणि तिच्या पाय घेऊन तिच्या पायात पैंजण घालून देतो. अर्णव ईश्वरीला ते सगळे दागिने घालून देतो. अर्णव ईश्वरीला दागिने घालत असताना सारखं सुंदर सुंदर म्हणत असतो. ईश्वरी जेव्हा जेव्हा विचारते की काय सुंदर, अर्णव म्हणतो, दागिने सुंदर आहेत, आरसा सुंदर आहे. अर्णव ईश्वरीकडे प्रेमाने बघत तिला दागिने घालून देतो. अर्णव ईश्वरीच्या कानात कानातले घालून देत असतो आणि त्याच्या हातून चुकून कानातल्याची फिरकी खाली पडते. ईश्वरी म्हणते, मी तुम्हाला म्हटलं होतं ना तुम्हाला जमणार नाही, मी घालते म्हणून, पण नाही, ऐकायचंच नाही. खाली सगळे वाट बघत असतील आणि इकडे आता ग्रेट शोधणार आहेत कानातल्याची फिरकी. अर्णव म्हणतो, सापडतच नाहीये. ईश्वरी म्हणते, काय करायचं मग आता, स्टाफला बोलवायचं का शोधायला? तरी मी सांगत होते माझं मी घालून घेते, पण ऐकलं तर शपथ. अर्णवला फिरकी सापडते. ईश्वरी म्हणते, द्या इथे, मी घालते कानातलं. अर्णव म्हणतो, प्रथा आहे ना, मग ती मलाच पूर्ण करावी लागणार आहे. अर्णव ईश्वरीच्या कानात कानातलं घालून देतो. अर्णव सगळे दागिने घालून देतो आणि ईश्वरी जात असते. अर्णव तिचा हात धरतो आणि तिथेच बसून राहतो. अर्णव म्हणतो, मी सिंदूर, ही फक्त प्रथा नाही आहे तर हा हक्क आहे आणि हा हक्क मी दुसऱ्या कोणालाही मिळू देणार नाही. ईश्वरी म्हणते, जे नातं मी मानत नाही त्या नात्यामध्ये मी पुन्हा एकदा परंपरेच्या बंधनामुळे अडकणार आहे. अर्णव म्हणतो, तू जरी हे नातं मानत नसली ना तरी हे नातं अजूनही आहे आणि लवकरच तू एक्सेप्टसुद्धा करशील. ईश्वरी अर्णवच्या हातातून आपला हात काढून घेते आणि तिथून निघून जाते. ईश्वरी दारापर्यंत जाते आणि तिला वाटतं की अर्णव काहीतरी बोलला. ईश्वरी विचारते, तुम्ही आत्ता काही बोललात का? अर्णव म्हणतो, व्हेरी गुड, तुला माझ्या मनातलं कळलं तर. ईश्वरी म्हणते, चला खाली, सगळे आपली वाट बघत असतील. अर्णव म्हणतो, अच्छा, म्हणजे याचा अर्थ तू मानतेस की आपण दोघं कपल आहोत ते. ईश्वरी म्हणते, काही गरज नाही आहे, मी एकटी जाईन खाली. ती जात असते. अर्णव म्हणतो, थांब थांब ईश्वरी, तू जरी मानत नसलीस ना तरी मला माहिती आहे आपण दोघं कपल आहोत ते, चल सोबत जाऊ. अर्णव ईश्वरी दोघं सोबत खाली जातात.
तर इकडे खाली अंजली, अविनाश यांनी पूजेची तयारी केलेली असते. आजी तिथे येतात. अंजली म्हणते, आजी बरं झालं तू आलीस. आज प्रथेप्रमाणे नवीन जोडपं पूजा करणार आहे. आता ईश्वरी येईलच आईचे दागिने घालून. तेवढ्या तिथे ईश्वरी आणि अर्णव येतात. आजी ईश्वरीकडे बघत राहतात. त्यांना ईश्वरी आवडलेली असते, पण त्या तोंडाने काहीच बोलू शकत नाही. अविनाशच्या डोळ्यात पाणी येतं. अविनाश म्हणतो, सुंदर, अगदी सात्विका ताईची आठवण आली. अंजली म्हणते, हो ना, तुझ्याकडे बघून अगदी आईचीच आठवण आली. खरंच खूप सुंदर दिसतेस तू. अर्णव ईश्वरी एकमेकांकडे बघत असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की अर्णव ईश्वरी यांच्या हातून देवीची पूजा होते आणि दोघंही आरती करणार असतात. अर्णव आरतीचं ताट हातात घेतो. ईश्वरी अर्णवच्या हाताला हात लावणार तेवढ्या तिथे लावण्या येते. लावण्या अर्णवच्या हाताला हात लावते आणि ती अर्णवला म्हणते, आज तुझ्यासोबत आरती मी करणार. अंजली म्हणते, लावण्या, देवीची आरती जोडप्याने करायची असते, माहिती नाही का? लावण्या म्हणते, माहिती आहे मला सगळं. अर्णव म्हणतो, मग तुला हे सुद्धा माहिती असेल की आता ईश्वरी माझी बायको आहे ते. अर्णव लावण्याचा हात बाजूला करतो. ईश्वरीला जलेसी फील होत असते. आजी अर्णवला म्हणतात, आज लावण्याच्या हातून आरती व्हावी म्हणून मीच तिला बोलवलं इथे. ईश्वरीला पहिल्यांदा असं वाटत असतं की अर्णवला आपल्यापासून कोणीतरी लांब घेऊन जाते. तिला कळत नाही की हे सगळं काय चालू आहे, आपल्या मनात एवढी घालमेल का होतीये, अर्णवबद्दल पहिल्यांदा असं का वाटतंय. ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. ती अर्णवसाठी पझेसिव्ह झालेली असते.